काय म्हणताय, चक्क एम एस ई बीच्या घरगुती लाईन वायरवर चढले सर्पराज? होय, आजपर्यंत तुम्ही सापांना तुमच्या घरामध्ये, तुमच्या बेडरूममध्ये, फ्रीजमध्ये, ए सीमध्ये, कूलरमध्ये, अगदी टॉयलेटमध्ये सुद्धा पाहिले असेल. पण काल सर्पराजांनी आपले बस्तान चक्क घरगुती लाईन वायरवर मांडून वायरला विळोका घालून बसल्याची घटना सोलापुरातील बाळे येथे घडली आहे. त्याचे झाले असे की काल गुरुवार तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेसात वाजता बाळे सोलापूर येथील आकाशनगरचे रहिवासी विनय गोवर्धनकर यांनी डब्ल्यू सी एसचे सदस्य श्री सोमा डोके यांना फोनवरून माहिती दिली. ही माहिती मिळताच काही वेळातच सोमा डोके व रोहित गावडे हे दोघेजण आकाशनगरला रवाना झाले व तिथे पाहणी केली असता एम एस ई बीच्या लाईन वायरवर एक विरोळा जातीचा बिनविषारी साप चढून बसला असल्याचे विचित्र दृश्य त्यांना दिसून आले. हे दृश्य पाहून दोघेही अचंबित झाले. कारण या जातीचा साप भिंतीवर अथवा वायरवर चढल्याचे आजपर्यंत कधीच पाहण्यात आले नव्हते. डोके यांनी लाईन वायर समोरील गॅलरीवर चढून एका पोत्यामध्ये त्या सापाला अलगद पकडले. त्यानंतर तेथील जमलेल्या नागरिकांना त्या सापाबद्दल अभ्यासपूर्ण माहिती देऊन त्या सापाला पुन्हा निसर्गाच्या सान्निध्यात सुखरूप सोडून देण्यात आले.
Chalte Chalte.